नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आधार कार्ड जन्मतारखेसाठी निराधार,फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. आधार कार्ड हा जन्मतारखेचा पुरावा म्हणून स्वीकारणं बंद करण्याचा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश राज्य सरकारनं घेतलाय. बनावट जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रे रोखण्यासाठी आणि बेकायदेशीर कामांना आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे. यामुळे आधार कार्डावर आधारित तयार केलेली सर्व विलंबित जन्म प्रमाणपत्र रद्द केली जातील आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. आधार कार्ड हे एक महत्त्वाचं ओळखपत्र असलं तरी जन्म आणि मृत्यू नोंदणीसारख्या कायदेशीर प्रक्रियांसाठी ते पुरेसे नाही. जन्म प्रमाणपत्रांसाठी इतर अधिकृत कागदपत्र सादर करणं आवश्यक असेल. या नवीन नियमांमुळे नागरिकांना योग्य कागदपत्रांची माहिती असणं आणि त्यांचा वापर करणं महत्त्वाचं ठरेल. बनावट कागदपत्रांचा वापर रोखण्यासाठी सरकारचं हे पाऊल महत्त्वाचं मानलं जातंय. यामुळे प्रशासकीय कामांमध्ये अधिक पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे.